मालेगाव पाठोपाठ आता मनमाड शहरातही चौसष्ट वर्षीय व्यक्तीने केला सात वर्षीय बालकावर अत्याचार सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महात्मा फुले चौक या ठिकाणी चौसष्ट वर्षीय व्यक्तीने एका सात वर्षीय बालकावर अत्याचार केला असून या संदर्भात मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा तसेच पोस्कोअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मनमाड विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली असून संबंधित व्यक्तीला अटक करण्यात आली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्याच्या मनमाड शहरातील महात्मा ज्योतिबा फुले परिसरातील समाधान लॉन्ड्री दुकानदाराने एका सात वर्षाच्या मुलासोबत गानेरडे वर्तन केल्याची धक्कादायक घटना घडली असून फॉरेन्सिक टीमला प्राचारण करण्यात आले होते हिर्यादी मुलाच्या मामाने याबाबत मनमाड शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून जाती जमाती प्रतिबंधक कायदा पोस्ट गुन्हा दाखल करून अटक केली आहे मनमाड पोलीस स्टेशनला नऊशे अडतीस पंचवीसिटी कायदा आणि पोक्सो कायदा अशा कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये जो फिर्यादी आहे त्या फिर्यादी फिर्यादीच्या फिर्यादीनुसार त्याच्या एक घरातील छोट्या सोबत विकृती घडलेलं आहे सात वर्षाच्या मुलासोबत यातील जो आरोपी आहे तो चौसष्ट वर्षी वयाचा ग्रस्त आहे त्याचं लॉन्ड्रीचं दुकान आहे आणि त्या दुकानावर जी मुलं कोणी कपडे घेऊन यायचे स्त्री करण्यासाठी तर त्या मुलांसोबत अश्लील चाळी करणे त्यांना जवळ घेणे अनैसर्गिक पद्धतीने त्यांच्याशी वागणे अशा प्रकारचे कृत्य तो विसम करतो अशी फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला दा आहे यामध्ये तातडीने आरोपीला अटक करण्यात आलेली आहे त्यानंतर फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलेलं आहे त्या टीमने तिथं त्याची पुरावे वगैरे गोळा केलेली आहे आयओ म्हणून आम्ही घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे जाबजबाब नोंदवण्याचं काम केलेलं आहे जे काही आरोपीच्या विरोधामध्ये कठोरातली कठोर ॲक्शन असते त्या सर्व करण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबर त्या परिसरामध्ये गस्तसुद्धा वाढवण्यात आलेली आहे आणि कुठलाही कायदा सुरस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचीसुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे आणि सध्या मनमाड शहरामध्ये शांतता आहे कुठल्याही कायदा सुरवस्थेचा प्रश्न नाही आहे आणि कोणामध्ये काही जाती तेढ वगैरे नाही आहे